प्रणाम मित्रांनो, काल दसऱ्याच्या दिवशी महाराष्ट्रात एकूण 5 मेळावे झाले. एक उद्धव ठाकरे, दुसरा एकनाथ शिंदे, तिसरा मोहनजी भागवत, चौथा मनोज जरांगे आणि पाचवा धनंजय आणि पंकजा मुंडे. मीडियाची धावपळ झाली, पण ते सगळ्यांनाच लाईव्ह टेलिकास्ट आपला व्हायला पाहिजे असल्यामुळे सगळ्यांनी टायमिंग व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतले, याचं संपल्यावर तो, त्याचं संपल्यावर तो, त्यामुळे आपल्याला ऐकायला मिळालं सगळे आणि यूट्यूबवर लगेचच अवेलेबल होते, त्यामुळे मीही यूट्यूबच्या माध्यमातून सगळे पाहिले. सरांनाही मी आधीच सांगितलं होतं की आपल्याला उद्या याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे, सगळे पाचही लोकांची भाषणं तुम्ही ऐकून ठेवा आणि एक्सपर्ट्स कॉमेंट्स म्हणून तुम्ही बोलावं. सर, मी माझं प्राथमिक हे सांगतो की मनोज जरांगे दरवेळेला मागच्यापेक्षा अधिक चिरडीला गेलेला दिसतो, तसा तोच काल अधिक चिरडीला गेलेला, अधिक शिवराळ झालेला, त्यानंतर अधिक अतिशयोक्त बोलणारा आणि अधिक काय म्हणतात त्याला सगळ्या पातळ्या सोडून दुसऱ्या विरोधकांवर तुटून पडणारा, वैयक्तिक द्वेष त्याचा असा जातीय द्वेष त्याच्यातून व्यक्त होत होता. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या बाबतीत प्रॉब्लेम एक असा वेगळा मला दिसला काल पहिल्यांदाच असा की त्यांच्याच पुढे असलेले लोक सॅबोटेज करायचा प्रयत्न करत होते त्यांची सभा. म्हणजे शेवटी ते दोघं रागवून ओरडले त्यांच्यावर की तुम्ही काय सभा उधळायला आलायत का आमची. पण दोघांच्याही भाषणाचा जो सूर होता तो जरांगेचा सौम्य केलेला सूरच होता, त्यामुळे शेवटी ते जातीसाठी आणि OBC जमातीसाठी म्हणूनच होतं, ते त्यांना अपील होताना दिसलं. आणि लोकांची एक आश्चर्य असेल, महाराष्ट्रात रिकामटेकड्या लोकांची संख्या किती असावी, प्रत्येक सभेला लाखो लाखो लोक एक्सेप्ट उद्धव ठाकरे. पण उद्धव ठाकरेला मी एक थोडं थोडं हे देतो कन्सेशन की ज्या प्रकारची अवस्था शिवाजी पार्कची होती आणि पावसाची होती, त्यामुळे आणि आता साधनं कमी आणि ती देना बँक नाही लेना बँक आहे, त्यामुळे बसेसचा खर्च कोण करणार इकडे, बाकी सगळीकडे लोकांनी भरपूर <laughs> केला खर्च. म्हणजे कोणीतरी आरोप केला की 68 कोटी रुपये खर्च केले उद्धवच्या मेळाव्यावर, मला नाही वाटत 1 कोटीसुद्धा झाले नसतील आणि त्याची सवय नाही अशी 68 कोटी वगैरे करणं. तो निवडणुकीमध्ये लोकांना लाखात देत होते काय काय, बरं तो विषय नाही. पण उद्धवचं भाषण नेहमीप्रमाणे वैफल्याने भरलेलं, नकारात्मक निगेटिव्हिटी त्याची जाणवत होती आणि तो असा काय म्हणतात त्याला चाचपटच होता आणि राज न आल्यामुळे त्याचा हिरमोडही झाला होता. समोर शिवतीर्थावर राज ठाकरे असताना तिथून 10 पावलं चालून येणं शक्य होतं एक प्रतीक म्हणून, पण ते पण त्यांनी केलं नाही. त्यामुळे एक अनिश्चितता कायम राहिली. त्यामुळे त्याला म्हणावं लागलं की आम्ही एकत्र आलोय सांगितलं ना, आता आम्ही एकत्र राहणार. पण त्याच्यामधले बरेच इबट आहेत ते आपण नंतर केव्हा तरी बोलू. मोहन भागवतांचं तर नेहमीप्रमाणे झालं. फक्त एक माझे जे संघाचे समर्थक मित्र आहेत त्यातल्यापैकी बऱ्याच जणांनी सांगितलं की त्यांचा सूर हळूहळू नेहरूइझमकडे किंवा सेक्युलरिझमकडे फार जायला लागलं, ती चिंताजनक बात आहे. आणि हिंदूंचं संघटन म्हणून असलेल्या याला ते आता हळूहळू सेक्युलर संघटन करण्याच्या प्रयत्नात काय आहेत काही कळत नाही आम्हाला. उलट आक्रमक हिंदुत्ववादाची गरज आहे, हिंदू राष्ट्राची भाषा आम्ही करतोय. तर हे साधारणतः रिडिंग माझं झालं. आता एक्सपर्ट्स कॉमेंट करता मी <laughs> तुम्हाला संधी देतो, बिंदास.
थत्ते साहेब, एक्सपर्ट कॉमेंट वगैरे नाही, फक्त राजकारणाचा एक अभ्यासक, एक विद्यार्थी म्हणून मी ह्या सगळ्या भाषणांकडे बघत होतो आणि त्यात मला जे प्राथमिक विचार आले मनामध्ये त्यांची मी टिप्पणी केली आहे. कारण हल्ली काय आहे, कधी बोलताना आणि खास करून कॅमेरापुढे बोलताना जरा सावधतेने बोलायला लागतं. <laughs> चुकीचा एक शब्द इकडला तिकडे झाला तर नेत्यांबाबत असला तर नेते भडकतातच, त्यांचे अनुयायी अंगावर येतात आणि कधी कधी अर्थाचा अनर्थ होतो, म्हणजे एखाद्या वाक्याचं इकडे तिकडे झालं तर. म्हणून मी जरा टिप्पणी केली आहे, त्यात बघून मी कदाचित बोलीन.
नाही नाही, काय बिघडत नाही.
हां, एक तर तुम्ही म्हणालात ना 5 मेळावे झाले, तर ते तुम्ही 5 जी नावं सांगितली बरोबर, मी म्हणतो 6 मेळावे झाले. कारण की नागपूरमध्येच दीक्षाभूमीवरती काल 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त राजशेखर वृंदू म्हणून एक IAS officer आहे, जे प्रमुख पाहुणे होते, त्यांचा दलितांचा एक मोठा मेळावा काल नागपूरमध्ये झाला.
हो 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 हो. ओके ओके ओके. नाही, माझ्या लक्षात नव्हतं आलं. नाही, मेळावा म्हणजे तिथे हे बघितली मी चैत्यभूमीची गर्दी, पण मला वाटलं गर्दी होती, मेळावा नव्हता.
हां, बरोबर, गर्दी, हो नाही, मेळावा मेळावा होता,
कारण त्याने असं जाहीर केलं होतं की एकही राजकीय नेत्याने यायचं नाही आणि काल आला नव्हता, त्यामुळे हे तुम्ही सांगताय मला नवीन आहे.
नाही यायचं नाही, बरोबर नव्हता. नाही, मी एवढ्यासाठी सांगतोय की मी जेव्हा आता भाष्य करणार आहे तर त्यामध्ये मी त्यांचं ते इन्क्लूड करणार आहे.
हो हो, चालेल.
मी ह्या मेळाव्यांकडे आता आपण अनेक वर्षापासून आपण हे मेळावे होत आहेत. शिवसेनेचा दर दसऱ्याला शिवाजी पार्कवरती होतो. तर ही अनेक वर्ष हे जे मेळावे होतात तर त्यात जे जे लोक घेतात, हल्ली फॅशन झाली आहे. पूर्वी बाळासाहेबांचा एक मेळावा असायचा, मेन म्हणजे वर्षातलं एक, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ज्याला लँडमार्क इव्हेंट म्हणतो तशी. आता प्रत्येक जण आपापल्या कार्यकर्त्यांसाठी आपापल्या सोयीनुसार हे मेळावे भरवत असतो.
यांचा पाडव्याला असतो राजचा.
राज ठाकरेंचा पाडव्याला असतो. आता हे वर्ष हे मेळावे म्हणजे कार्यकर्त्यांसाठी एक वार्षिक परंपरा तर असतेच, पण कार्यकर्त्यांची अपेक्षा असते की येणाऱ्या आगामी वर्षामध्ये आपण आपली दिशा काय असली पाहिजे कामाची, आपण काय काय विषय उचलले पाहिजेत, कसं भाष्य केलं पाहिजे आणि राजकारण कुठे जाईल असं आपल्या नेत्यांना वाटतं, ह्याच्याबद्दल एक मार्गदर्शन आपल्याला ह्या मेळाव्यातनं मिळेल. आणि जे पूर्वी मिळायचं, कारण की पूर्वीचे जे मेळावे असायचे त्यावेळेला होणारी नेत्यांची भाषणं ही मार्गदर्शनपर भाषणं असायची. हल्लीचे जे मेळावे होत आहेत त्यात एक भागवतांचा मेळावा सोडला किंवा हा धम्मचक्र प्रवर्तनाचा मेळावा सोडला तर बाकीच्या 3-4 मेळाव्यातली भाषणं ही साधारणपणे मार्केटिंगसाठी केलेली भाषणं, म्हणजे स्वतःची मार्केटिंग करण्याची भाषणं वाटली.
पूर्वीच्या मेळाव्यांमध्ये भाषणांमध्ये एक प्रकारचा आत्मा असायचा आणि घोषणांपेक्षा दिशादर्शक भाषणं जास्ती असायची जी वाईल आणि ती भाषणं लोकांना विचार करायला प्रवृत्त करायची. हल्ली भाषणं उत्कर्षासाठी नसतात तर अपकर्षासाठी असतात, असं एक माझं प्रांजळ मत झालेलं आहे आणि ती सगळ्यांचीच भाषणं असतील. आता आपण भाषणांकडे वळू आणि मला जे दिसली ही भाषणं आणि त्यांच्या डिसेंडिंग ऑर्डर ऑफ क्वालिटीच्या दृष्टीने मी आज ही भाषणं घेणार आहे, ज्याच्यामध्ये पहिलं मी अर्थातच मोहनराव भागवतांचं भाषण, त्यानंतर धम्मचक्र प्रवर्तनात डॉक्टर चंद्रशेखर वृंदू यांनी केलेलं भाषण, त्याच्यानंतर मनोज जरांगेंचं भाषण, त्याच्यानंतर शिवसेनेच्या दोन्ही मेळावे आणि सगळ्यात शेवटी पंकजा मुंडेचा मेळावा. या क्रमाने मी ती भाषण डिसेंडिंग ऑर्डरमध्ये, उतरता क्रम ॲज पर क्वालिटी <laughs> मी करणार आहे.
ओके, डिसेंडिंग ऑर्डर, उतरता क्रम,
मोहनरावांचं भाषण दरवर्षीप्रमाणेच संघ शिस्ती मध्ये पार पडलं. त्यामध्ये काही विशेष वेगळं त्यांना काही करायचं नसतं. संघ कार्यकर्त्यांना माहिती असतं कुठच्या वेळेला काय कसं हे संचलन स्वतःचं करायचं आणि कसं वागायचं, तर त्या दृष्टीने ते वागले. मोहनरावांनी संघटनात्मक आढावा घेतला संघाचा. विचार, त्यांचं भाषण हे विचारप्रधान आणि समसामयिक होते, म्हणजे आजच्या काळाला अनुसरून जे बोलायला पाहिजे ते मोहनराव बोलले होते. त्यांचा सूर एकंदर भाषणाचा संतुलित होता आणि संघाच्या मूलभूत विचारसरणीशी प्रामाणिक असं त्यांनी ते भाषण केलं असं मला वाटतं.
सेक्युलर वगैरे असं.
कोठेही त्यांच्या भाषणामध्ये भावनिक उकळा हल्ली जो येतो उकाळा सगळ्यांच्या भाषणामध्ये तसा नव्हता. अतिशय शांत आणि तर्कशुद्धपणे त्यांनी भाषण केलं. त्यांनी उग्रता नव्हे तर संघटन, समाज जागृती आणि राष्ट्रनीतीवरती जास्त भर दिला आपल्या भाषणामध्ये. आणि त्यात त्यांनी जे 2-3 मुद्दे सांगितले जे लोकांपुढे आपण पोचवले पाहिजेत. एक म्हणजे आजच्या युगामध्ये अगदी हिंदुत्वाचा जरी विचार केला तर त्यांच्यामध्ये हिंदुत्व हे ऑल इन्क्लुझिव्ह आहे असं त्यांनी एक थिअरी मांडली, ज्याला तुम्ही मगाशी थोडं सेक्युलरिझमकडे झुकणार म्हणालात ते. आणि त्या थिअरीचं एक्सटेन्शन म्हणून संघर्ष नव्हे तर समरसतेची गरज आहे आजच्या युगात असं मोहनरावांनी मांडलं.
हा सामाजिक समरसतेचा विचार गेली बरीच वर्ष संघात मांडतात.
बरीच वर्ष मांडतायत. नंतर भेद नाही तर संवाद हवा आणि वाद नाही तर विवेक हवा, असे 4-5 चांगले आणि महत्वाचे मुद्दे त्यांनी मांडले.
बरं.
तसंच संघ आणि सरकार, कारण की भाजपाचं सरकार आहे, तर संघ आणि सरकार यांच्यामधल्या मर्यादा त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केल्या.
संघ आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार हे दोन वेगळे घटक आहेत. त्यांचा एक परस्परांवरती ते अवलंबून नाहीत आणि कोणी कोणाला इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न करत नाही, हे त्यांनी भाषणात स्पष्ट केलं. आणि भारतीय जनता पार्टी सरकारात असल्यामुळे त्यांचं काम सरकार चालवण्याचं आहे आणि संघाचं काम हे समाज परिवर्तनासाठी जसं गेले 100 वर्ष कार्य करत होते तसंच कार्य त्यांनी यापुढे चालू ठेवायचं आहे असं मोहनरावांनी व्यक्त केलं. तसंच एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा अजून त्यांनी मांडला. त्यांचं म्हणणं आहे की लोकसंख्येचा संतुलन हल्ली थोडासा बिघडत चाललाय आणि एका बाजूला थोडा झुकाव सुरू झालेला आहे. तर मुसलमानांची संख्या वाढतीये, तर ते राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि सामाजिक स्थैर्यासाठी बदललं पाहिजे आणि बदलणं अतिशय आवश्यक आहे असा त्यांनी एक मुद्दा मांडला.
मुसलमानांची संख्या वाढती आहे उघडपणे.
आणि त्यानंतर शिक्षा, माणूस जेव्हा शिक्षण घेतो तर त्याचा उपयोग त्यांनी केवळ नोकरी धंदा आणि आपलं आयुष्य सुधारण्यासाठी तर केलाच पाहिजे, पण त्याबरोबर राष्ट्रनिर्मितीसाठी पण आपल्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग करावा, त्यासाठी पण काहीतरी योगदान द्यावं असं मोहनराव म्हणाले. राजकारणावरती भाष्य करणं अपरिहार्य आहे हल्लीच्या ह्याच्यात, पण त्यांनी जे काय भाष्य केलं ते अतिशय मर्यादित पण सूचक होतं. लोकशाही म्हणजे मतभेदातही आदर आणि संवादातून एकमत साधणारी एक व्यवस्था आहे असं त्यांनी सांगितलं.
व्यवस्था.
त्याचप्रमाणे सध्याच्या घसरत्या स्तरावरती, राजकारणाच्या घसरत्या स्तराबद्दल त्यांनी अतिशय नाराजी व्यक्त केली आणि हे अतिशय सूचक होतं, कारण की मोहनरावांच्या त्या भाषणाला, त्या संघाच्या एकंदर कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे सहकारी बावनकुळे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब सगळे उपस्थित होते.
गडकरी गडकरी
त्यामुळे हे जे त्यांचा भाषणाचा ओघ जो होता तो त्यांच्यासाठी असावा असं वाटतं. पण एकंदर मोहनरावांचं भाषण हे अतिशय छान, सुटसुटीत आणि मार्गदर्शकपर अतिशय उत्कृष्ट भाषण झालं नेहमीप्रमाणे असं मी मानतो.
नेमकं त्याच्यावर जे आक्षेप तथाकथित घेतले जात आहेत त्याच्या संदर्भात थोडं सांगा ना.
नाही, आक्षेप म्हणजे आता ते सेक्युलरिझमकडे झुकतायत का? तर मोहनरावांनी एक संघाने काळाप्रमाणे स्वतःला बदलण्याचा किंवा स्वतःचे जे विचाराची प्रखरता आहे ती प्रखरता गेल्या 100 वर्षात काळाच्या अनुरूप थोडी थोडी कमी करण्याचा गरज आहे, तिथे वाढवण्याचा असा प्रयत्न संघ करत आलेला आहे.
हां, पण आता हिंदुत्ववादी जे मित्र आहेत माझे, कट्टर आहे आणि प्रामाणिक आहेत, त्यांचं म्हणणं असं पडलं की हिंदूंनाच वाली कैवारी म्हणून आम्ही बघतो, त्यांनीच जर असे समरसतेचे सूर मुसलमानांबाबत लावायला घेतले, मुसलमान आमच्या ह्याच्यात दिसले पाहिजेत, म्हणजे दाखवले त्यांनी वगैरे, हा काय दवा एक आम्हाला नाही पटत आहे असं.
तर आता हे मुसलमानांचा विषय आहे. नाही, एक गोष्ट तर सगळ्या हिंदुत्ववादी लोकांनी मी पण हिंदू आहे, हिंदुत्ववादी आहे, कट्टर हिंदुत्ववादी आहे समजा. पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, कायम आपल्या हृदयावर कोरून घेतली पाहिजे की you cannot wish Muslims away from this country. ह्या देशातनं सगळ्या मुसलमानांना हकलवून लावू असं जर का कोणाला दिवा स्वप्न पडत असेल ते साफ चुकीचं आहे. अशी गोष्ट कधीही होणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या.
नाही नाही, जसं फ्रान्समध्ये याच्यामध्ये आता ते प्रभावी झालेत लोकांपेक्षा, तसं भारतात होऊ नये एवढीच इच्छा आहे लोकांची.
दुसरी गोष्ट नाही, मी तेच म्हणतोय, नाही नाही, आता त्याच्यावरती पण हे बघ. दुसरी गोष्ट, मुसलमान हे आज 17, 18, 19, 20 जे काय टक्के आता जनगणना झाली की कळेल, पण ह्या एका कॅटेगरीमध्ये आहेत.
त्यांचा दावा 20 कोटी आहोत आम्ही असा आहे.
हां, हिंदू हे 75 ते 80 टक्क्यांमध्ये आहेत. आता मुसलमानांची संख्या वाढती आहे हे याबद्दल काही वाद नाही कुठेही, ते खरंच आहे. पण म्हणूनच ते लोकसंख्ये नियंत्रणाचा जो कायदा सरकारने आणावा वगैरे ही जी पावलं उचलतायत, तर ते लोकसंख्या नियंत्रण आलं पाहिजे. किंवा जे काल मोहनराव म्हणाले की लोकसंख्येचं संतुलन थोडंसं ठीक करायला पाहिजे, ही सगळी पावलं त्या दृष्टीने आहेत.
पण म्हणजे हिंदूंनी अधिक मुलं पैदा करायला पाहिजेत असं ते.
नाही, असं मोहनरावांचं म्हणणं आहे. पण लोकसंख्या नियंत्रण जरी केलं तर मुसलमानांची जे 4, 5, 6 अशी जी काही संख्या वाढते,
पण सर नाही, आता आपण मोकळेपणानेच बोलतो. हा लोकसंख्या नियंत्रण या मुद्द्यावर ह्यांनी इंदिरा गांधींनी आणि संजय गांधींनी मार खाऊन कंप्लीट वाताहत करून घेतली होती, केवळ त्या मुद्द्यावर आहे.
बरोबर आहे,
आणीबाणीपेक्षाही तो मुद्दा प्रभावी ठरला होता.
त्याचा त्यांनी अतिरेक केला.
हां, पण अतिरेक कुठे सुरू झाला आणि प्रामाणिक अंमलबजावणी कुठे याचं हे नाही ना सर.
म्हणजे त्यांनी नाही ह्याचं नाही, कारण की हे कालमर्यादा असते या गोष्टीला आणि ते एका एका कालेमध्ये म्हणजे चीननी उदाहरणार्थ एक 15-20 वर्षापूर्वी चीनची लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढत होती की त्यांनी ठरवलं की आता एका मुलापेक्षा जास्त मूल असता कामा नये आणि त्यांनी ती जवळजवळ गेल्या 2 दशकात नियंत्रणात आणून दाखवलं.
एकच
तर त्या पद्धतीने
पण आता त्यांनी उलटं केलंय. आता तुम्ही मुलं आणली तर मुलामागे तुम्हाला सगळा हे मिळणार आहे, म्हणजे उलटं झालंय आता.
पैसे तर हां, येस.
What ever it is, तो मुद्दा आज नको घेऊया आपण. तुम्ही मेळाव्याकडे जा.
दुसरं जो मेळावा आहे धम्मचक्र प्रवर्तनाचा.
सर, हा मेळाव्याचा मुद्दा फक्त तुम्ही घेताय.
हो
महाराष्ट्रात या व्यक्तीबद्दल किंवा मेळाव्याबद्दल अजिबात चर्चा नाही झालेली.
नाही, मी का घेतोय,
त्यामुळे माझ्या दलित बांधवांना मी विनंती करेन की सरांचं हे जे निरीक्षण आहे ते पण तुम्ही त्याला तुमच्या समाजात पोहोचवलं पाहिजे सर.
काय हा दलितांचा मेळावा अतिशय अतिशय गरजेचा आहे त्याच्याबद्दल भाष्य करणं, कारण की डॉक्टर राजशेखर रुंदूंनी जे काय 2-3 मुद्दे मांडलेत जे मी आत्ता सगळ्यांना सांगणार आहे ते अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि दलित समाज म्हटला की आयदर ते पीडित किंवा शोषित असंच एक धरलं जातं. त्यांचे सोकॉल्ड नेते जे आहेत आत्तापर्यंत जे मोठे झालेत, दलित समाजाला भ्रमात ठेवून, मूर्ख बनवून, स्वतःच्या तुंबड्या भरून ते नेते जे कोणी मोठे झालेले आहेत, अब्जाधीश झालेले असे लोक आहेत, ते कधीच दलित समाजाचं योग्य मार्गदर्शन करत नाही.
अब्जाधीश आहेत.
जे डॉक्टर राजशेखर वृंदू हे एक ISR सनदी अधिकारी आहेत, त्यांनी केलं.
आता निवृत्त आहेत ना ते?
आता निवृत्त आहेत.
हां.
त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की समानता, स्वातंत्र्य, नैतिकतेच्या बळावर अहिंसेचा स्वीकार ही धम्मक्रांतीचे आदर्श होते पहिल्यापासून. पुन्हा बोलतो, समानता आणि स्वातंत्र्य, नैतिकतेच्या बळावर अहिंसेचा स्वीकार हे धम्मक्रांतीचे आदर्श होते, ज्यांना आकर्षित होऊन, ज्यामुळे आकर्षित होऊन बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारला.
हां, पुन्हा.
आणि त्यांनी काल आपल्या भाषणात ते उद्धृत केलं की दरिद्रता आणि शोषणातून जर का दलित समाजाच्या बाहेर पडायचं असेल तर त्यांनी ह्याच आदर्शांवरती चाललं पाहिजे. आणि आणखीन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली, ती म्हणजे धर्म डेफिनेटली महत्त्वाचा आहेच, पण धर्माच्या बद्दल भाष्य करताना किंवा धर्मावरती चालताना, धर्माच्या दिलेल्या ध्येयधोरणांवर चालताना समानतेचं बीज आपल्या हातनं पेरलं कुठे जातंय का ह्याच्याबद्दल एक जागरूकता दलित समाजाने दाखवली पाहिजे. आणि हे जर का दाखवलं तरच दलित समाज
नाही, समानतेचं बीज पेरलं जात आहे का नाही, म्हणजे समानतेची भावना त्यांनी जोपासली पाहिजे.
जोपासली पाहिजे
त्यांच्या ज्या इतर पोट जाती असतात, अन्य जाती असतात, त्यांच्याही बद्दल.
त्यांच्याबद्दल. कारण की त्यांच्यामध्ये पण एकमेकांबद्दल बऱ्यापैकी वैर आणि स्पृश्यता अस्पृश्यता आहे, ज्याच्यावर लोक भाषण करत नाही, पण ते अस्तित्वात आहे.
हो हो. नाही नाही, एक दलित नेत्यांच्या बाबतीत असं झालं की नाही नाही नाही, मला एक आठवण फार वाईट आहे की एका दलित नेत्याने मला सांगितलं की माझ्या मुलासाठी मुलगी बघ.
हा MRA, मी CRA वगैरे असं मी इतकं लूज बोललेलं ऐकलंय लोकांना. हां,
तर माझ्या ओळखीत एक त्यांच्यापेक्षा वेगळ्या वर्गातली समाजातली मुलगी होती, पण ते त्यांना कमी मानत होते. तर त्यांना मी म्हटलं एक अशी मुलगी आहे, कार्यकर्ती आहे, तुमच्या मुलाला चांगली होईल. तर ते म्हणाले म्हणजे काय, तू आम्हाला इकडून उचलून तिकडे टाकतोस का, ब्राह्मणांमध्ये नाही वाटतं तुला मुलगी दिसत कोणी. म्हणजे एकदम मला धक्का बसला की ह्यांचा जातीभेद केवढा तीव्र आहे.
बरोबर, त्यांच्यामध्ये पण तीव्र आहे.
म्हणजे नाव घेतलं तर महाराष्ट्रात खळबळ उडेल एवढा मोठा नेता.
खरं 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 खरं.
हे ठीक आहे, पुढे.
तर यानंतरचा जो मेळावा ज्याच्यावर मी आत्ता बोलतो, मी म्हटलं डिसेंडिंग ऑर्डर ऑफ क्वालिटी, म्हणजे मनोज जरांगेचा मेळावा,
हो हो हो. नाही, हा या मेळाव्याची दखल कुणीच घेतली नव्हती, त्यामुळे तुम्ही घेतली, बरं झालं.
मनोज जरांगेंचा मेळावा.
हो.
आता तुम्ही जे म्हणालात की तो आक्रस्ताळेपणा आणि हे जे काय केलंय, तर आता मी थोडंसं डिटॅच होऊन या गोष्टीकडे बघायला लागलोय. मनोज जरांगे, आता आपण म्हणतो ना ठाकरेंची ती स्टाईल आहे एखादी एक प्रकार, तर मनोज जरांगेंची ती स्टाईल असू शकते असं मला मी स्वतःला वाटायला लागलंय, मी स्वतःला कन्व्हिन्स करायला लागलोय.
वाटायला लागलं.
कारण की ते सडफटांग गावातनं ग्रामीण भाषेमध्ये येऊन व्यक्त होणारा ते व्यक्ती आहे. एक तर त्यांची तब्येत अतिशय खराब आहे सध्या, आणि त्या खराब तब्येतीमध्ये सुद्धा त्या ॲम्ब्युलन्समधनं त्या सभास्थानी काल आले आणि त्यांनी भाषण केलं. आणि सुरुवातीला अतिशय दबक्या आवाजामध्ये आणि थकलेले मनोज जरांगे वाटत होते.
त्यांनी जे 2-3 मुद्दे मांडले जे मला त्यांच्याबद्दल महत्त्वाचे वाटले त्याचे सांगतो. सगळ्यात पहिला एक तर त्यांनी बॉम्ब टाकला आणि तो भावनिक बॉम्ब होता, तो त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी होता किंवा त्यांना मानणाऱ्या समाजासाठी होता. त्यांचं म्हणणं आहे माझी तब्येत बरी नाही आहे आणि मी तुम्हाला मागेच सांगितल्याप्रमाणे मी फार थोड्या दिवसांचा पाहुणा आहे असं.
मला इथे टच झाला.
तर ते थोडंसं धक्कादायक होतं की ते असे का बोलले हे मला कळलं नाही अजूनपर्यंत. दुसरं, त्यांनी पंकजा मुंडेंवरती हल्ला चढवला आणि अदवा तदवा तिला बोलले. याचं कारण एक होतं की तिने पण आपल्या भाषणामध्ये जे गॅझेट त्यांनी बद्दल निर्णय झाला हैदराबाद, सातारा गॅझेट आणि हैदराबाद, तर हैदराबाद गॅझेट हे निजामांचं गॅझेट आहे आणि म्हणजे आपण त्यांची गुलामगिरी वगैरे करतोय वगैरे असं त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं ज्याची खरी गरज नव्हती.
हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट. हो हो,
तर त्याला प्रत्युत्तर म्हणून जे काय ते बोलले तिच्याबद्दल ते तिला प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं होतं, ज्याला मी दोघांच्याही वक्तव्याला काय फारसं महत्त्व देत नाही. आणि असं आहे की तुम्ही जर का चिखलामध्ये दगड मारला तर चिखला तुमच्यावरती उडणार हे पंकजांनी समजायला पाहिजे होतं.
तो विषय वाढवू नये. खरं.
तर त्यामुळे तिसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा जिथे मला थोडं जरांग्यांना ओव्हर the time maturity आली आहे असं मला वाटतं, तो म्हणजे त्यांनी जो ओबीसींचा मुद्दा उचलला.
हो हो
त्यांना माहिती आहे आता हे गॅझेटमधनं जेव्हा मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळायला लागतील तर इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली म्हणूया आपण ते ओबीसी होतात किंवा ते ओबीसीमध्येच गणले जातात. तर त्यामुळे पाण्यात राहून माशाशी वैर करणं चुकीचं आहे असं त्यांना एक आकलन झालं असावं. आणि म्हणून ते काल बोलताना बोलले की आपण सगळ्यांनी सगळ्या ओबीसींना शिव्या घालणं किंवा त्यांना पाण्यात पाहणं हे चुकीचं आहे, ते आपण बंद केलं पाहिजे.
हो
आणि सध्याचे जे ओबीसी नेते आहेत ते अख्ख्या ओबीसी समाजाचं नेतृत्व नाहीत. आणि त्यांनी पर्टिक्युलरली भुजबळांना सिंगल आउट केलं. ते म्हणाले छगन भुजबळ हे माळी आहेत आणि ते जेव्हा बोलतात ते स्वतःसाठी आणि त्यांच्या आजूबाजूला असलेल्या माळी समाजातल्या काही लोकांपुरतेच त्यांचे नेतृत्व आहे आणि ते त्यांच्यापुरतंच बोलतात असं आपण समजून त्यांना निग्लेक्ट केलं पाहिजे आणि सर्व ओबीसींची आपण वैर घ्यायची काही आवश्यकता नाही.
हो, मोठा मुद्दा आहे, मोठा मोठा आणि मॅच्युअर मुद्दा आहे, मॅच्युअर.
हा एक मोठा मुद्दा आणि मॅच्युअर्ड असं हे झालं. आता आपण येऊ दोन शिवसेनेच्या मेळाव्यांकडे.
सर, पंकजा आणि याचं राहिलं डिसेंडिंग याच्यात.
मी तो सगळ्यात शेवटी आहे त्यामुळे तर शिवसेनेचे दोन मेळावे मला दोन्ही मेळावे अतिशय तकलादू वाटले.
ओ <laughs>
गेले 3 वर्ष हे जे दोन मेळाव्यांचं सुरू झाले आणि ते ज्या अतिशय निच्च क्वालिटीचे मेळावे असतात, एकमेकांना शिव्या देण्यापलीकडे त्या मेळाव्यांमध्ये गेल्या 3 वर्षापासून काहीही नाही, तर तसे ते मेळावे झाले. शिंदे साहेब आणि उद्धव साहेब या दोघांनी एकमेकांवरती टीका केली.
एक मात्र उद्धव साहेबांच्या मेळाव्याचं मी थोडं कौतुक करीन. त्यांची तब्येत बरोबर नव्हती आणि तुम्ही जे बोललात मगाशी आपल्या एक हिंदी भाषणामध्ये की एक एक क्षण असा होता की ते थोडेसे डगमगले होते उद्धव, ते माय पण लक्षात आलं ते बघताना.
हिंदी भाषण. तसे की ते डगमगले. सगळ्यांच्या लक्षात आलं, त्याची चर्चा खूप होती.
हां, त्याची हां, तर आपण धरूया की त्याची तब्येत स्वस्थ असेल असं आपण आशा करूया. पण तसं असून सुद्धा उद्धव ठाकरेंनी भर पावसामध्ये भाषण केलं. कदाचित शरद पवारांपासून त्यांनी प्रेरणा घेतली,
शरद पवार मी म्हणणारच होतो की पावसात भिजलं म्हणजे मतं भिजतात अंगावर.
अशी त्यांनी प्रेरणा घेतली असेल म्हणून त्यांनी केलं असेल. पण मला कौतुक जास्त त्यांच्या पुढल्या शिवसैनिकांचं वाटलं. उद्धव जे म्हणाले की सोडून गेलेले पितळ होतं आणि सोनं माझ्या समोर बसलंय, तर खरंच उद्धव साहेबांना तसं वाटणं किंवा ते थोडं भावनात्मक होऊन बोलले ते वाटणं स्वाभाविक आहे. कारण की भर पावसात छत्र्या घेऊन खालती चिखल, त्या खुर्च्या आणि तो सगळा मेळावा जो काय 2-2.5 तास चालला, तितका पूर्ण वेळ ते शिवसैनिक बसून होते.
सर इथे माझा एक थोडासा मुद्दा आहे, तो मी दुसऱ्या एका व्हिडिओत मांडला पण आहे, की आपल्या इकडे गोकुळाष्टमीला काल्याच्या दिवशी किंवा ह्याला लाखो लोक तरुण, तीच पोरं समोर होती, ती पावसात भिजत भिजत एकमेकाच्या माने खांद्यावर उभे राहत अख्खा दिवस घालवतात.
लोक भिजतात, हो,
तुम्ही काय 2 तासाचं कौतुक करताय?
घर नाही नाही
त्यांना सवय आहे, तो शिवसैनिक आहे.
नाही
शिंद्यांनी जरी आझाद मैदानात घेतली असती आणि पावसात घेतली असती ना, तरी त्यांचा शिवसैनिकही हल्ला नसता. तरुण पोरं आहेत ती, त्यांना याची सवय आहे, त्याचं कौतुक करायचं नाही.
नाही
शरद पवारांचं थोडं कौतुक करा किंवा
नाही, त्यावेळेला त्यांचं जनतेने केलं कौतुक, त्यांना मतदान करून.
हा, पण त्याचं भलतंच आहे. पण हे याचं नका कौतुक करू की पावसात भिजले म्हणून.
पण हां, बरं बरं, चला,
नाही, हे अरे गोकुळाष्टमीच्या याच्या दिवशी आम्ही दहीकाल्याच्या दिवशी अख्खा दहीहंडी दिवसभर भिजतो.
बरं ठीक आहे, तो मुद्दा मी त्याच्यावरती पुढे नाही बोलत.
हा,
दुसरं, शिंदे हे एक प्रॅक्टिकल नेते आहेत. त्यांना माहिती होतं पाऊस आहे.
त्याने ते
अच्छा, त्यांनी ते नेस्कोमध्ये घेतलं, जिथे व्यवस्थित लोकांना येऊन बसून त्यांचे भाषण ऐकण्याचं. आणि हे एक प्रकारे जर का बघितलं तर उद्धवनी जो प्रयत्न केला आहे, दुसऱ्या नाण्याची दुसरी बाजू जर का द्यायची तर उद्धवनी थोडंसं TRPसाठी नाही, TRPसाठी ते केलं की हां, म्हणजे माझं भाषणाकडे लक्ष नाही, माझं कौतुक मी पावसात भिजलो आणि भाषण केलं म्हणून होईल असं.
सुस्त रिस्क घेतली. हा, की पाऊस आहे, हे आहे,
वाईल शिंद्यांनी एक गोष्ट त्यांना माहिती आहे की ते सरकारामध्ये आहेत आणि सरकारामध्ये असताना तुम्ही जेव्हा लोकांपुढे भाषण करतात, अनेकदा तुमची भाषणं मोनोटोनस होतात, लोकांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. त्यांना काहीतरी म्हणजे आपण म्हणतो ना की खाद्य आणि ते पण म्हणजे चिवडा, पावभाजी असं हवं असतं.
खाद्य, पावभाजी,
तुम्ही जेवण दिलं कदाचित त्यांना नको असतं.
बटाटा वडा
तर त्यांनी त्यांचं भाषण त्याच पद्धतीने केलं. त्यांनी एक अतिशय चांगला मुद्दा जो शेतकऱ्यांचा होता तो मांडला आणि त्यांनी सरकारची भूमिका पण मांडली की दिवाळीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांना जी काय मदत करायची आहे ती आम्ही मदत त्यांच्यापर्यंत पोचवू, म्हणून त्यांनी एक कमिटमेंट केली.
ते करणार नाही. एका उपमुख्यमंत्र्यांचं ते भाषण होतं.
एका उपमुख्यमंत्र्यांचं भाषण होतं. उद्धव हतबल वाटले. त्यांचं भाषण अतिशय सुमार थिल्लर भाषण होतं.
कंटाळवाणं होतं, बोर होतं.
नंतर त्यांना शेतकऱ्यांच्याबद्दल किंवा शेतीबद्दल काही माहीत नाही हे पुन्हा त्यांनी दाखवून दिलं. उगीच थापा मारल्या की आम्ही 50,000 दिले होते आणि 2 लाख दिले होते आणि माफी केली होती वगैरे, जे प्रत्यक्षामध्ये आपण त्याच्यावर वेगळा व्हिडिओ केला पाहिजे. माझ्याकडे खूप डेटा मी जमा केला आहे की ह्या माफ्या बिफ्या सगळ्याच फालतू असतात आणि त्या कशा फालतू असतात त्या आपण सांगू त्यावेळेला.
नाही, बरं ना, खरं आहे, खरं.
एकनाथ शिंदेनी अतिशय चांगला पॉईंट मांडला उद्धव ठाकरेंबद्दल. ते म्हणाले की व्हॅनिटी व्हॅनमधनं फिरणारा आणि कपड्यांच्या इस्त्रीची जास्त काळजी घेणारा नेता मी पहिल्यांदा बघतोय, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंचं हे केलं. आणि मला वाटतं कदाचित त्याला थोडी छेद देण्यासाठी म्हणून ते भिजले असावेत की आता माझी इस्त्री मोडली. <laughs> आणि उद्धव ठाकरेंनी नेहमीप्रमाणे संघावरती टीका, भाजपावरती टीका, अतिशय रडगाणं,
<laughs> जर रडगाणं आहे ते. मी काल एक व्यंगचित्र टाकलं होतं की 23, 24 आणि 25च्या भाषणामध्ये काही फरकच नाही, तीच दळण, दळूबाई दळू, दळूबाई दळू.
तीच दळण. हां, तर त्यामुळे ह्या दोन्ही मेळाव्यांचं मला काही विशेष अप्रूप नव्हतं. थोडक्यात मी जे काय सांगायचं ते सांगितलं.
सर आता 3 मिनिटं राहिली आहेत मला पंकजा आणि हे नाही, नाही, ते 3 मिनिटात सांगा, 3 मिनिटं आहेत.
आता शेवटचा तर मी अगदी 30 सेकंदात ते सांगणार आहे. पंकजा मुंडेंचा मेळावा हा भगवान गडावर त्यांनी नेहमी सालाबादप्रमाणे घेतला. पंकजा मुंडेंची एक सगळ्यात त्यांच्या कार्यकर्त्यांना ते त्यांच्यातला मोठा गुण वाटतो, माझ्या मते तो मोठा अवगुण आहे. तिच्यामध्ये सुद्धा मी राणी आणि ही माझी प्रजा अशी एक फारच सुपिरियॉरिटी कॉम्प्लेक्स तिच्यामध्ये आहे.
हो,
आणि जणू काही मी माझ्या प्रजेला काहीतरी मोठं सांगतीये अशा आविर्भावात त्या बोलत असतात.
हे तुम्ही दिलेली उपमा सर, असं बोलणं बरोबर आहे की नाही माहीत नाही, गौप्यस्फोट ही फडणवीसांनी तिला दिलेली उपमा आहे, ती काय स्वतःला राणीच महाराणी म्हणाले ते.
मग मी पण राणीचं
तुम्ही बरोबर, म्हणजे तुम्हाला माहीत नव्हतं हे वाक्य त्यांचं, पण ते स्वतःला फार महाराणी समजते असं झाली 2 वर्ष झाली त्याला पण बोलले होते ते
नाही माहीत नव्हतं, नाही नाही नाही. तर त्या अनुषंगाने तिने ते भाषण केलं आणि आमचा मुंडे परिवार तुमच्यासाठी हे करेल, मुंडे परिवार तुमच्यासाठी कटिबद्ध आहे वगैरे वगैरे सगळं, म्हणजे राजा प्रजा नात्याने त्यांनी केलं.
सगळं. त्यामुळे तेच राजा प्रजा नातं. धनंजयचं काय?
नाही, धनंजय मुंडेंच्या भाषणावरती मी व्यक्त व्हायचं नाही असं ठरवलंय, कारण की त्या नेत्याबद्दल माझी फार भ्रमनिरास झालेला आहे एकंदर.
बर बर
त्यामुळे नैतिकतेचा सोडून सगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत.
बर. सर आपण संपूया, 27 मिनटं झालेली आहेत, 15 सेकंद. मित्रांनो, मला हे असं विश्लेषण अपेक्षित होतं सरांकडून, म्हणूनच मी त्यांना सूत्र सोपवली होती आणि त्यांनी आपलं सगळ्यांचं परिपूर्ण समाधान केलं आहे, माझं तर झालेलं आहे. धन्यवाद. आता रेग्युलरली भेटेन. माझ्याही प्रकृतीच्या सगळ्या समस्या ज्या होत्या त्या मी दूर केल्या आहेत. फेस्टिव्हिटीज आणि इतर काही सेलिब्रेशन्स चालू होती तीही आता मी थांबवली म्हणजे एन्जॉय केली. आता नियमित तुम्हाला आम्ही भेटत राहू आणि गॅप पडणार नाही. आणि आता ह्याच्यावर पण रील्सवर, शॉर्ट्सवर, इतरही सगळी जेवढी सोशल मीडिया माध्यमं आहेत त्याच्यामध्ये आता आम्ही जोरामध्ये आहोत. तर आम्हाला सहकार्य करा, सबस्क्राईब करा, मित्रांना सांगा सबस्क्राईब करायला. सबस्क्राईब किती आहे त्याच्यावर फार महत्त्व असतं, पैशाकरता नाही पण एक प्रतिष्ठा म्हणून. तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.